नमस्कार मंडळी. मंडळी, मार्केट कमिटीच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांची आज माती होत आहे. शेतकऱ्यांनी माल विकायला नेल्यानंतर तो काही माल असेल, पाऊस झाल्यानंतर तो पूर्णपणे माल वाहून जातो. आज काही दिवसापूर्वी तो व्हिडिओ व्हायरल होत आहे. जे काही शेतकरी होता तो शेतकरी त्या ठिकाणी मुंगाच्या शेंगा विकायला गेला होता आणि अक्षरशः पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर जे काही शेतकऱ्यांचा माल असेल तो पूर्णपणे पावसात वाहून गेला होता. आता याला कोण जिम्मेदार आहे? शेतकरी जिम्मेदार आहे की मार्केट कमिटी जिम्मेदार आहे? खरं तर शेतकऱ्यांना काही गोष्टी माहीत नसाव्या, काही कायदे नियम माहीत नसावे, त्यातून आपल्या शेती पिकाचं हे मोठ्या प्रमाणात नुकसान होते किंवा काही शेतकरी गप्प राहतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बघेची भूमिका घेतली होती. त्या शेतकऱ्यांच्या अक्षरशः माल वाहून झाला होता, जात होता, परंतु काही शेतकरी त्या ठिकाणी नुसते पाहत होते, काही व्हिडिओ बनवत होते आणि काही आजूबाजूला पाहत होते. खरं तर ज्या काही शेतकऱ्यांचा माल सुखरूप होता त्या शेतकऱ्याने त्याचं संगोपन केलं होतं. ज्या शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी माल वाहून जात होता त्याला तर मदत करायला पाहिजे. मग आपणच आपल्या लोकांना मदत नाही केली तर मग शेतकऱ्यांना वाली कोण राहणार आहे? जे काही मार्केट कमिटीवाले असतील ते अक्षरशः शेतकऱ्यांची लूट करत आहेत. एखाद्या वेळेस माल विकायला गेल्यानंतर मार्केट कमिटीला ज्यावेळेस आपण माल विकायला जातो त्यावेळेस अक्षरशः आमच्या Hingoliची परिस्थिती अशी आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी माल विकायला गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे काही हमाल असतील ते कुठे 5 किलो कुठे 10 किलो अशा पद्धतीचा माल त्या ठिकाणी उचलून घेतात. शेतकऱ्यांचा अक्षरशः माल जे असेल ते लांबपास करतात आणि शेतकरी राजा आमचा या ठिकाणी असा गप्प बसतो, जे काही कमरेवर हात देतो आणि त्या ठिकाणी पाहतो मजा. अरे आपण ज्यावेळेस शेतामधला माल असतो त्या ठिकाणी एक एक दाणा आपल्या घरच्या व्यक्ती वेचून आणतात. आपली पत्नी असेल, मुलगा असेल, त्या ठिकाणी आपले आई वडील असतील, त्या ठिकाणी तो माल वेचून आणतात. आपण मार्केटला विकायला जातो आणि मार्केटला विकायला गेल्यानंतर आपण बघ्याची भूमिका घेतो. आता वाशिमचं उदाहरण घ्या, त्या ठिकाणचा शेतकरी हुशार आहे. त्या ठिकाणी जर एक कणभर किंवा एखादा किलोभर किंवा अर्धा किलो जरी माल गेलेला असेल तर तो शेतकरी परत वापस घेतो. त्या ठिकाणचा शेतकरी वाशिमचा असेल, विदर्भाचा शेतकरी असेल, त्या ठिकाणी आपल्या पिशवीमध्ये झोऱ्यामध्ये त्या ठिकाणी एक फळा टाकून देतो झाडण्याकरता आणि त्या ठिकाणी आपली भाकर घेऊन जातो. त्या ठिकाणी भाकर खातो आणि त्या ठिकाणी जे काही माल असेल त्या मालावरती आपला झाडू मारतो आणि त्या ठिकाणी जे काही कचरा असेल, काडी असेल किंवा शेंगा असेल त्या बाजूला सारतो आणि जे काही माल उरलेला असेल, त्या घाण माल निघलेला असेल तो आपल्या पिशवीत भरून आपल्या घराकडे नेतो. परंतु आपला Hingoliचा शेतकरी असा नाही. ज्या शेतकऱ्यांना काहीच समजत नाही, आपण किलो किलो मालासाठी किंवा नाश्ता सुद्धा करत नाही, त्या ठिकाणी खिचडी सुद्धा खात नाही, परंतु आपला शेतकरी काय करतो, त्या ठिकाणी 5 किलो 7 किलो अशा पद्धतीचा माल त्या ठिकाणी देतो. आता कदाचित काही गोष्टी माहीत नसाव्या, जे काही नियम आहेत, जे काही राज्य सरकारने ठरवून दिलेले आहेत, केंद्र सरकारने नियम ठरवून दिलेले आहेत, त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी माल खरेदी केलेला असेल तर त्याला वट्यावरती टाकण्याचा अधिकार नाही. कारण तर जे काही वटा बांधकाम केलेलं असेल त्या ठिकाणी बांधकाम जे झालेलं असेल सुखरूप, म्हणजे जे काही पत्र असतील पत्राच्या शेडमध्ये हा खरं तर माल शेतकऱ्यांचा असतो, परंतु तसं Hingoliत होत नाही किंवा वाशिमला होत नाही किंवा विदर्भाला होत नाही. त्याच ठिकाणी शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी बाजूला टाकला जातो, खाली माल टाकला जातो. मग पाऊस आल्यानंतर जे काही नादी असेल, नाला असेल, नदी असेल, त्या ठिकाणी पूर्णपणे माल शेतकऱ्यांचा वाहून जातो. ह्या गोष्टी आपल्याला माहीत असायला पाहिजेत. जे काही व्यापारी लाईन असेल, व्यापारी लाईनने माल घेतल्यानंतर त्या ठिकाणी खरं तर त्याला संध्याकाळपर्यंत तो माल हलवायचा असतो. त्या ठिकाणी त्याचा शिल्लक माल त्या ठिकाणी ठेवायची गरज नसते, त्याला आपला अधिकार आहे. कारण तर मार्केट कमिटीला आपण पैसे भरतो, त्या ठिकाणी टॅक्स भरतो, जे काही आपल्याकडून कर वसूल केला जातो तो सुद्धा भरला जातो आणि मार्केट कमिटीला आपणच निवडून दिलेले, हे सुद्धा ध्यानात ठेवा. अशा पद्धतीने जर आपल्यावर गुन्हा होत असेल किंवा अशा पद्धतीने जर आपल्यावर अत्याचार होत असेल तर याच्यावरती कुठंतरी कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी एका जागेवर येणं महत्त्वाचं असणार आहे. आता मी हे काही बडबड करत नाही, परंतु मला अक्षरशः वाईट वाटते, आपण शेतकरी असताना अशा पद्धतीच्या चुका करतो किंवा मार्केट कमिटीला त्या पद्धतीचा जाब विचारत नाही. आपला माल त्या ठिकाणी 3-3 4-4 दिवस त्या ठिकाणी रांगा लागतात. हळद शेतकरी विकायला जातो आणि हळद शेतकऱ्याने विकायला गेल्यानंतर अक्षरशः त्या ठिकाणी चिलटात तो शेतकरी बाहेर बसतो, त्याला पिण्याच्या पाण्याची सुद्धा सुविधा नाही. आणि मग शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी ती काही मालाची खुट्टी असेल, ट्रॅक्टरचा वाहनाचा खर्च असेल तो आपल्याकडून वसूल केला जातो, परंतु त्या ठिकाणी व्यापारी लाईन जी असेल ती माल त्या वट्यावरचा उतरवत नाही आणि त्या ठिकाणी जर व्यापारी लाईनने ते माल उचलला तर मग आपला शेतकऱ्यांचा माल त्या ओट्यावर पडणार आहे आणि आपली लवकर हरशी होणार आहे आणि जे काही आपला पैसा असेल ते आपल्याला लवकर मिळणार आहे. आता अशा पद्धतीची जी काही कटाव असेल, बटाव असेल, हे राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने पूर्णपणे बंद केलेलं आहे. परंतु भयानक परिस्थिती आहे Hingoli जिल्ह्यातील. Hingoli जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतील, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून माल विकला झाला, माल विकल्यानंतर तो आडत दुकानदार असेल त्या ठिकाणी सांगतो शेतकऱ्यांना 15 दिवस पैसे मिळणार नाहीत, 15 दिवसाच्या आत जर पैसे घ्यायचे असतील तर तुम्हाला 1 रुपया 1.5 रुपया बटाव लागणार आहे. हे चुकीचे आहे. राज्य सरकारने ह्या गोष्टी सगळ्या बंद केलेल्या आहेत. आपण देता कामा नये, परंतु अशा पद्धतीच्या चुका किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून तशा पद्धतीच्या चुका होतात आणि हे व्यापारी लाईन असेल, ही मारवाडी लोक असतील, हे व्यापारी लाईन असतील, हे आपली अक्षरशः लूट करत आहे. खरं तर वाशिम असेल, तुमचा हळद असेल, 50 किलो असेल, 50 क्विंटल असेल, 100 क्विंटल असेल, त्या ठिकाणी लगेच काटा होतो आणि त्या ठिकाणी लगेच तुमच्या हातात पैसे दिले जातात. आता मग हिंगोलीवाल्याचं म्हणणं आहे की जे काही मार्केट कमिटी माल आहे ती उच्च दर्जात घेते, पैसे वाढवून देते, हे चुकीचं, साफ चुकीचं आहे. कुठेही चुकीच्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. 2 किलो 1 किलो अशा पद्धतीचा जो काही बटाव लागतो, 1 रुपया 1.5 रुपया लागतो, हे चुकीचं आहे. सगळं थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी कुठेतरी जागरूक झालं पाहिजे, शेतकऱ्यांनी एकजूट झालं पाहिजे असं मला तरी वाटते. मग तुम्हाला सर असं वाटत असेल तर नक्कीच उठाव करा, मार्केट कमिटीला जा विचारा, मग आपला पाहुणा असेल, रावणा असेल, जे काही असेल त्याला बाजूला सारा.
कारण तर आपल्या शेतामध्ये पिकलेलं आपल्याला विकता येत नाही किंवा आपल्याला त्याचा भाव ठरवायचा अधिकार नाही, परंतु जे काही माल असेल तो आपल्या हक्काचा आहे. आपण समजू शकतो त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा की नाही द्यायचा, तो माल वापस न्यायचा का हे आपण ठरवू शकतो. तो भाव करणार तो न करणार ते विषय अलग राहिला, परंतु आपल्याला माहीत पाहिजे जे काही नियम असतील ते कायदा असेल, जे काही शासनाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही ठरवून दिलं त्या गोष्टीची आपल्याला जाणीव असली पाहिजे.